जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पंधरावा आत्मदशक समास पहिला चातुर्यलक्षणनाम. श्रीराम समर्थ. अस्थिमांशांची शरीर्य त्यांत राहिजे जीवेश्वर्य नाना विकार्य विकारे प्रवीण होईजे. श्रीसमर्थ म्हणतात की सर्व शरीरे अस्थिमांसमयच असतात, त्यात जीवरूपाने ईश्वर राहतो. शरीरात नाना प्रकारचे विकार उत्पन्न होतात. विकारानुसार बदलण्यात तो प्रवीण असतो. घनवट पोंचट स्वभाव्य विवरोन जाणीजे जीव्य व्हावे न व्हावे आघव्य जीव जाणे. घनदाट काय आणि पोचट काय हे जीव अगदी सहजपणे विवरून जाणतो. त्यांपैकी काय व्हावे व काय होऊ नये हे सर्व त्याला बरोबर कळते. येंकीय मागमागोळ घेण्य एका न मागतांच देण्य प्रचितीनेय सुलक्षण्य ओळखावीय. एखाद्याला अनेक वेळा तोंड वेंगाडावे तेव्हा एखादी गोष्ट मिळते, तर दुसऱ्या एखाद्याला त्याने न मागताच लोक देतात. या अनुभवावरून उत्तम लक्षणे कोणती ते ओळखावे. जीव जीवांत घालावा, आत्मा आत्म्यांत मिसळावा, राहराहोय शोध घ्यावा परांतरांचा. माणसाने जीवाला जीव द्यावा, आत्म्यात आत्मा मिसळावा म्हणजे आपले एकरूपत्व जाणून सर्वांशी आत्मीयतेने वागावे. राहून राहून दुसऱ्यांच्या अंतःकरणात काय चालले आहे याचा शोध घ्यावा. जानवय हेनवडकार्य जाल्य ढिलेपणे हेवड आल्य नेमस्तपणे शोभल्य दृष्टी पुढे. जानवे ढिले असले की ते एकात एक गुंतते, पण ते जर नीटनेटकेपणाने घातले असेल तर शोभून दिसते. तैसेंची हे मनास मन विवेकेय जावय मिळून ढिलेपणे अनुमान होत आहे. त्याप्रमाणेच माणसाने विवेकाने आपले मन दुसऱ्याच्या मनाशी मिळवून घ्यावे म्हणजे चांगले. ढिलेपणाने उगीच मनात नाना कल्पनांना वाव मिळतो, अनुमाने अनुमान वाढतो, भिडेने कार्यभाग नासतो. याकारणे प्रत्यय तो आधी पहावा. कल्पनेने कल्पना वाढत जाते, भिडेने कार्यभाग साधत नाही म्हणून आधी अनुभव घेऊन पहावा. दुसऱ्याचे जीवीचे कळेना, परांतर ते जाणवेना, वश्य होती लोक नाना कोण्या प्रकारे. दुसऱ्याच्या मनात काय आहे ते कळत नसेल, त्याचे अंतःकरण जाणता येत नसेल तर मग अनेक लोक वश कसे होतील? आकल सांडून परती लोक वश्यकरण करीती, अपूर्णपाण्या हळू पडती, ठाय ठाय. अक्कल न वापरता लोक वशीकरणाचे प्रयोग करतात, पण ते वेळोवेळी निष्फळ झाल्याने थंडावतात. जगदीश आहे जगदांतर्य, चेटकेय करावीय कोणावरी, जो कोणी विवेकेय विवरी तोची श्रेष्ठ. जगदीश परमात्मा हा सर्व जगातील प्राणीमात्रांच्या अंतर्यामी असताना चेटके कोणावरती करावीत याप्रकारे जो विचार करून जाणून घेतो तोच श्रेष्ठ होय. श्रेष्ठ कार्य करी श्रेष्ठ, कृत्रिम करी तो कनिष्ठ, कर्मानुसार प्राणी नष्ट अथवा भले. जो श्रेष्ठ कार्य करतो तोच श्रेष्ठ होय. कनिष्ठ असतो तो सामान्य कार्य करतो. आपापल्या कर्मानुसार माणूस श्रेष्ठ अथवा कनिष्ठ ठरतो. राजे जाती राजपंथ्य, चोर जाती चोरपंथ्य, वेडे ठके अल्पस्वार्थ्य, मूर्खपण्य. राजे लोक राजमार्गाने जातात, चोर असतात ते चोरवाटेने जातात, वेडे लोक असतात ते थोडासा स्वार्थ साधण्यासाठी मूर्खपणे वागतात.
मूर्खास वाटे मी शहाणा, परी तो वेडा दैन्यवाणा, नाना चातुर्याच्या खुणा चतुर जाणे. मूर्ख माणसाला वाटते की मी फार शहाणा आहे, पण वास्तविक तो वेडा आणि दैन्यवाणा असतो. जो चतुर असतो तो अनेक प्रकारे चातुर्याच्या खुणा जाणतो. जो जगदांतरे मिळाला तो जगदांतरची झाला, अरत्रिय परत्रिय तयाला काय उणे. जो जगाच्या अंतःकरणाशी एकरूप होतो तो सर्वांचा अंतरात्माच होतो. त्याला इहलोकात आणि परलोकात काय उणे पडणार आहे. बुद्धी देणे भगवंताचे, बुद्धिवीण माणूस काचे, राज्य सांडून फुकाचे, भीक मागे. बुद्धी हे भगवंताचे देणे असते. ज्या माणसाला बुद्धी नसते असा निर्बुद्ध माणूस कच्चा असतो. त्यामुळे तो आयते मिळालेले राज्य सोडून भीक मागतो. मनुष्यदेह प्राप्त झाला असता स्वस्वरूपज्ञान प्राप्त करून घेत नाही आणि अज्ञानाने दुःखी होतो. जेय जेय जेंथे निर्माण झालं तेय तेय तयास मानले, अभिमान देऊन गोविले. ठाय ठाय ज्या ज्या गोष्टी जेथे निर्माण होतात तेथील लोकांना त्याच आवडतात, मान्य होतात, त्यांना त्याचा अभिमान वाटतो. पण अभिमानामुळे ते ठाई ठाई गुंततात. अवघेच म्हणती आम्ही थोर, अवघेची म्हणती आम्ही सुंदर, अवघेची म्हणती आम्ही चतुर. भूमंडळीय या जगात सर्वच लोक म्हणतात की आम्ही थोर आहोत, आम्ही सुंदर आहोत, आम्ही चतुर आहोत. ऐसा विचार आणिता मना, कोणीच लहान म्हणविना, जाणते आणि ती अनुमाना, सकळ कान्ह्य. असा विचार करून कोणीच स्वतःला लहान म्हणवून घेत नाही. पण जाणते लोक असतात ते कल्पनेने सर्व काही जाणतात. आपुलाल्या साभिमान्य लोक चालिले अनुमान्य, परंतु हे विवेकाने पाहिले पाहिजे. आपापल्या अभिमानामुळे लोक कल्पना करीत राहतात, पण विवेकाने हे सर्व नीट जाणून घेतले पाहिजे. लटिक्याचा स्वाभिमान घेणे, सत्य अवघेंच सोडणे, मूर्खपणाची लक्षणे ते हे ऐसिय. खोट्याचा अभिमान धरायचा आणि सत्याचा सर्वस्वी त्याग करायचा ही तर चक्क मूर्खपणाची लक्षणे आहेत. सत्याचा जो स्वाभिमान तो जाणावा निराभिमान. न्याये अन्याये समान कदापि नव्हे. जो सत्याचा अभिमान धरतो तो निरभिमानी असतो. न्याय आणि अन्याय कदापिही एक नव्हेत. न्याये म्हणजे तो शाश्वत, अन्याय म्हणजे तो अशाश्वत. बाष्कळ आणि नेमस्त एक कैसा. न्याय म्हणजे शाश्वत आणि अन्याय म्हणजे अशाश्वत होय. बाष्कळ आणि नेमस्त यांना एक कसे म्हणता येईल? एक उघड भाग्य भोगिती, एक तस्कर पळून जाती, एकांची प्रगट महांती, एकांची कानकोंडी. एखादा प्रगटपणे भाग्य भोगतो तर दुसरा एखादा चोरी करून पळून जातो. एकाचा मोठेपणा प्रगट असतो तर एखाद्याचा मिंधेपणा असतो. आचारविचारेन्वीण जेय जेय करणे तो तो सीण. धूर्त आणि विचक्षण तेची शोधावे. उत्तम आचार विचाराशिवाय जे जे काही करावे तो उगीच क्षीण होय.
म्हणून चतुर आणि विद्वान माणसांचाच शोध घ्यावा. उदंड बाजारी मिळाले, परी ते धूर्तेंची आळले, धूर्तांपासिय कान्हीय न चले. बाजायांचे उदंड बाजारबुणगे एकत्र आले तरी धूर्त चतुर माणूस त्यांना बरोबर ओळखतो. चतुर माणसापुढे बाजाऱ्यांचे काही चालत नाही. याकारणे मुख्य मुख्य तयांसी करावे सख्य, येणेंकरिता असंख्य बाजारी मिळती. याकारणे जे कोणी मुख्य असतील, श्रेष्ठ असतील, त्यांच्याशी सख्य करावे. असे केल्याने असंख्य बाजारबुणगे भोवती जमतात. धूर्तासी धूर्तची आवडे, धूर्त धूर्तींच पवाडे, उगेंची हिंडती वेडे. कार्यान्वयन. हुशार माणसाला हुशार चतुर माणूसच आवडतो. शहाण्या लोकांमध्ये शहाणपणाची दाद मिळते. वेडे लोक असतात ते काही काम न करता उगीचच भटकत असतात. धूर्तासी धूर्तपण कळले, तेणे मनास मनपण मिळाले, परी हे गुप्तरूपया केले पाहिजे सावे. चतुर माणसालाच चतुरपणाची पारख होते. असे झाले की त्यांची मने मिळतात. पण हे सर्व काही गुप्तरूपाने केले पाहिजे. समर्थाचे राखता मन, तेथे येती उदंड जन, जन आणि सज्जन आर्जव करीती. मोठ्या माणसाचे मन राखले, त्याला प्रसन्न करून घेतले की तेथे असंख्य लोक एकत्रित येतात. सज्जन माणसे आणि सामान्य लोकही आर्जव करतात. ओळखीने ओळखी साधावी, बुद्धीने बुद्धी बोधावी, नीतिन्याय वाट रोधावी. पाषांडाची ओळखीने ओळखी वाढवाव्यात. आपल्या बुद्धीने लोकांना उपदेश करावा. नीतिन्यायाने वागून पाखंडमताचा प्रचार न होईल असा प्रयत्न करावा. वेश धरावा बावळा, अंतर्य असाव्या नाना कळा, सगट लोकांचा जिव्हाळा मोडून नये. वेश साधासुधा धरावा, पण अंतर्यामी अनेक कळा असाव्यात. सर्व लोकांचे प्रेम जतन करावे, त्यात अंतराय पडू देऊ नये. निस्पृह आणि नित्य नूतन प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान प्रगट जाणता सज्जन दुर्लभ जगीय. नि स्पृह असून ज्याच्या ठिकाणी नित्य नूतन स्वानुभवपूर्ण ब्रह्मज्ञान प्रगट दिसत असते, असा जाणता सज्जन या जगात दुर्लभ आहे. नाना जिनसपाठांतर्य निवती सकळांची अंतर्य, चंचळपणे तदनंतर्य सकळा ठाय. नाना विषयांच्या पाठांतराने युक्त सर्वांच्या अंत करणास निवविणारा असून तो चंचळपणे सर्वत्र संचार करीत असतो. एके ठाय बैसोन राहिला तरी मग व्यापची बुडाला. सावधपणे ज्याला त्याला भेटी द्यावी. तो जर एकाच ठिकाणी बसून राहिला तर मग सर्व लोकसंग्रहच नष्ट होईल. म्हणून सावधपणे सर्वांना वरचेवर भेट द्यावी. भेटभेटो जरी राखण्य हे चातुर्याची लक्षण्य. मनुष्यमात्र उत्तम गुण्य समाधान पावे. वरचेवर भेटरन त्यांना आपलेसे करावे, ही चातुर्याची लक्षणे आहेत. उत्तम गुणांच्यामुळे मनुष्यमात्राला समाधान लाभते. इति श्रीदासबोधचे गुरुशिष्य संवादे चातुर्यलक्षणनाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.